युग युद्धाचे नाही, पण हे युग दहशतवादाचेही नाही. दहशतवाद सहन केला जाणार नाही. पाकिस्तानी लष्कर आणि सरकार ज्या प्रकारे दहशतवादाला खत पाणी देत आहे ते पाहता एके दिवशी दहशतवाद पाकिस्तानला संपवेल. पाकिस्तानला वाचायचे असेल तर त्यांनी दहशतवादाचे इन्फ्रास्ट्रक्चर संपवायला हवे, असे प्रतिपादन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केले. त्यांनी आज देशाला संबोधित केले त्यावेळी त्यावेळी ते बोलत होते. भारताला जर यापुढे दहशतवादी हल्ला झाला तर जशास तसे उत्तर दिले जाणार हे ऑपरेशन सिंदूरमुळे स्पष्ट झाले. त्यामुळे न्यूक्लिअर ब्लॅकमेल सहन करणार नाही. त्या धमकीच्या आडून दहशतवाद्यांना पोसणाऱ्यांना सोडणार नाही. दहशतवादी आणि त्यांना पोसणाऱ्यांना वेगवेगळ्या दृष्टीने पाहणार नाही. दोघांवरही कारवाई होणार, असेही मोदी म्हणाले. भारतीय सैन्य दलाच्या तिन्ही तुकड्या अलर्ट आहेत. सर्जिकल स्ट्राईक आणि एअर स्ट्राईक नंतर आता ऑपरेशन सिंदूर दहशतवाद्यांविरुद्ध भारताची नीती आहे. ऑपरेशन सिंदूरने एक नवीन सीमारेषा आखली आहे. जर भारतावर हल्ला झाला तर जशास तसे उत्तर दिले जाईल. आम्ही आमच्या पद्धतीने, आमच्या अटी शर्थींनीच उत्तर देणार, असेही मोदींनी स्पष्ट केले.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत सोलापूर शहर रेशनिंग कार्ड धारक संघटना, संस्थापक अध्यक्ष निरंजन कृष्णहरी बोद्धूल. प्रत्येक रेशनिंग कार्ड धारकास आपल्या हक्काचे रास्त धान्य मिळालेच पाहिजे. रेशनिंग कार्ड धारकांना नम्र आवाहन, रेशनिंग दुकानदारांबाबत काही तक्रार किंवा हरकत असल्यास संपर्क साधावा. शिवबा संपर्क कार्यालय, बोद्धूल निवास, अशोक चौक, सोलापूर. सभासद व्हा, एकत्र या, संघटित व्हा. संघटनेमध्ये सहभागी होण्यासाठी संपर्क करा.